नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसचे फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरलेले आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. आता ही अपडेट काय आहे, तर तुमचं फिजिकल किंवा ग्राउंड कधी असणार आहे त्या संदर्भात एक महत्त्वाची ही अपडेट आहे. तुमचं ग्राउंड पुढच्या महिन्यात आहे, कोणत्या तारखेला आहे ते सुद्धा सांगणार आहे. नोटीस आहे, ऑफिशियल नोटीस आहे, तीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. ही नोटीस तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा पाहू शकता. आता यामध्ये पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भात हे एक पत्र आहे, ते सर्व सी पी एस पी ऑफिसला जे काही महाराष्ट्र राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आहे त्यांनी जारी केलेलं होतं. यामध्ये हे सोमवार बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला जारी केलेलं होतं आणि त्यामध्ये सांगितलेलं होतं की जे काही सर्व महत्त्वाचे अधिकारी आहे यांच्यासोबत एक मीटिंग आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता. मग आज आहे तेवीस डिसेंबर आणि आजच ही मीटिंग झालेली आहे. बारा ते एक दीडपर्यंत ही मीटिंग झाली, ऑनलाईन झालेली आहे. सर्व जे काही मो-, मोठमोठे अधिकारी होते ते या मीटिंगमध्ये होते आणि या मीटिंगमधून काय निष्पन्न झालेले आहे मी तुम्हाला ते पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचे कार्यालय यांच्यातर्फे हा एक नोटीस आहे ती जारी झालेली आहे, आत्ताच जस्ट जारी झालेली आहे. तुम्ही तारीखही बघू शकता तेवीस बारा दोन हजार पंचवीस. यामध्ये काय की जे काही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याअंतर्गत जे काही पोलीस अधीक्षक कार्यालय याच्यामध्ये शिपाईची काही भरती आहे त्याची दोन हजार चोवीस पंचवीसची जी काही तयारी करायची ती कोणत्या पद्धतीने तयार केली गेली पाहिजे, कोणकोणत्या अधिकाऱ्यांना कोणकोणती पदं आहेत, कोणकोणत्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचं सगळं हे या ठिकाणी दिलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला इथं दिसतंय सर्वात आदेश जर तुम्ही बघितला तर काय आहे की या कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपायांची त्रेपन्न पदं ही भरण्याबाबत वीस एक दोन हजार सव्वीसपासून शारीरिक आणि मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे आता ही नोटीस जारी केलेली आहे, अजून एक महिना आहे, आज तेवीस तारीख आहे, म्हणजे हे सत्तावीस दिवस राहिलेले आहे तुमच्या फिजिकलला. आता सत्तावीस दिवस म्हणजे एक महिना धरून चला, एक महिन्यामध्ये तुम्हाला काय तुम्हाला जितकी प्रॅक्टिस करता येते तुम्ही ती करा, व्यवस्थित करा. आता ही फक्त छत्रपती संभाजीनगरचीच आहे का, तर नाही. मीटिंग झाली म्हणल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे काही पोलीस अधीक्षक कार्यालय यांनी ही नोटीस जारी केलेली आहे. आता अशीच notice Pune S P, Pune C P, Pimpri Chinchwad, Mumbai, Mira Bhayandar, सगळे जे काही महाराष्ट्रातले पोलीस स्टेशन आहे, रेल्वे असेल, अ, लोहमार्ग, सगळ्या ठिकाणी ही जी काही नोटीस आहे ही जारी होईल आणि तुम्हाला धडाधड धडाधड तुम्हाला ही जी काही नोटीस जारी झाल्यानंतर मग सगळ्यांना ही अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, तर तुम्हाला या संदर्भात तुमच्या मोबाईलवर मेसेजसुद्धा येईल.
ईमेलवर सुद्धा येईल का तुमचं काय कधी असणार आहे, तुम्हाला ॲडमिट कार्ड वगैरे जे काही मिळतं त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी हे असणार आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी पुढील अपडेट जर आपण बघितली तर काय, तर जे काही राखीव पोलीस निरीक्षक आहे सगळे सी आर पी एफचे जे काही पोलीस निरीक्षक असतील आणि निरीक्षक आणि उपनिरीक्षक, तर यांच्याकडे काय काय जबाबदारी बघा. मैदानाची देखभाल असेल, विविध ठिकाणी मंडप ताडपत्री व्यवस्था करण्याबाबत चेस्ट क्रमांक, जो काही तुम्ही पळताना तुमचा एक आयडेंटिटी असते चेस्ट क्रमांक, त्या संदर्भात जी काही जबाबदारी दिलेली, स्टॉपवॉच असेल, उंची मापक जे काही व्यवस्था करण्यासाठी वेगळी एक यांच्याकडे जबाबदारी दिलेली, स्वच्छतागृह असतील, त्यानंतर गुणतालिका फलक असेल, लेबर साफसफाई व्यवस्था करणे, म्हणजे अशा सगळ्या गोष्टींची जबाबदारी यांच्याकडे दिलेली. त्याच पद्धतीने जे काही वाहतूक शाखा, स्थानिक गुन्हे शाखाचे जे काही पोलीस निरीक्षक आहे यांच्याकडं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था दिलेली, म्हणजे यांच्याकडे फक्त जबाबदारी दिलेली की त्यांच्या अंडर ते काम झालं पाहिजे. ओके, त्यानंतर याच पद्धतीने पुढे जे आहे पोलीस उपअधीक्षक मुख्यालय प्रबंधक आहे त्यांच्याकडे पोलीस भरती संदर्भात लागणारे आव्हान अनावश्यक शिक्के असतील, अर्ज असतील, फॉर्म असणे, ते छापून घेणे, लेखन साहित्य पुरवण्याची जबाबदारी. त्यानंतर पोलीस अधीक्षक जे काही कार्यालय, जे काही पोलीस निरीक्षक असेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक असेल, पोलीस उपनिरीक्षक असेल, यांच्याकडे जे काही धावपट्टी असेल सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर यांची धावपट्टीची जे काही व्यवस्था करणे अशी जबाबदारी देण्यात आलेली. तशीच पुढे जे काही राज्य पोलीस निरीक्षक असतील, मेस व्यवस्थापक असतील यांच्याकडे चहा नाश्त्याची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली. अशाच पद्धतीने सगळे जे काही मोठमोठे अधिकारी असतील, पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहे आणि त्यांनी ते काम चोखपणे पार पाडायचं आहे असं यामध्ये सांगितलेलं आहे. एकंदरीत सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुमचं जे काही फिजिकल आहे ते वीस तारखेपासून सुरू होणार आहे. जरी त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे मॅक्झिमम पंचवीस तारखेपर्यंत हे जे काही तुमचं फिजिकल आहे, ग्राउंड आहे, हे सुरू होणार आहे. फक्त छत्रपती संभाजीनगरचं नाही बोलत आहे, तुमचं जे काही ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे अशा सर्व ठिकाणचं जे काही तुमचं फिजिकल आहे, ग्राउंड आहे, ते आत्ता चालू होणार आहे. तुमच्याकडे एक महिना आहे, काहींचं लवकर चालू होईल, काहींचं थोडं लेट होईल, आठ दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवसांचा थोडा गॅप असू शकतो, त्याबद्दल न काही सांगता येत नाही, परंतु सुरुवात ह्या ठिकाणपासून होणार आहे. त्यामुळे ही अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या मनात काय असेल, तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, नक्कीच मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर कुणाला जर लेखी परीक्षेसाठी अडचण येत असेल तर त्यांनी स्क्रीनवर जो माझा नंबर दिलेला आहे किंवा तुम्हाला आपला नोट्स पाहिजे असतील, सरळ सेवेचा जो काही ठोकळा पाहिजे असेल फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये, तरी तुम्ही देखील माझ्याशी संपर्क करू शकता माझ्या नंबरवर. यासोबतच तुम्हाला मराठी व्याकरणाच्या फ्री हँडरिटन नोट्स आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर प्रोव्हाइड केलेल्या आहे. आता तुम्हाला नेमका आधी फिजिकल आहे, फिजिकलची व्यवस्थित तयारी करा. तुम्ही फक्त मटेरियल तुमच्याकडे घेऊन ठेवा, नंतर फिजिकल झालं की मग तुम्ही अभ्यास करायला मोकळे. अशा पद्धतीने तयारी करा. सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best. तुम्ही चांगली चांगली तयारी करा आणि जे आपल्या चॅनलशी जोडले गेलेले अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचे जे कोणी घरातले बहिणी असतील, मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, तुमचे जिवलग असतील, तर अशा सर्वांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की नेमकं त्यांची फिजिकल ही कधीपासून सुरू होणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच आपले टेलिग्राम चॅनल आणि WhatsApp चॅनल या सर्वांसोबत कनेक्टेड राहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी या टाईम टू टाईम मिळतील. आणि मला तरी नाही वाटत की या संदर्भात ही अपडेट माझ्याशिवाय दुसरं कोणी या यूट्यूबवर दिलेली असेल. सर्वात पहिले अपडेट आपलीच आहे. आपल्याशी कनेक्टेड राहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. नक्कीच तुम्हाला सगळ्या अपडेट्स, पोलीस भरतीच्या सगळ्या अपडेट्स या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर इझिली मिळत राहतील. तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तुम्हाला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मोबाईलवर डायरेक्टली नोटिफिकेशन आलं पाहिजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या. ठीक आहे, thank you, thank you so much.